Manache Shlok. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. जो इंद्रियांचा स्वामी आहे, जो सत्व रज तम या त्रिगुणांचे अधिष्ठान आहे आणि जो निर्गुणाचा आरंभ आहे, त्या श्री गणेशाला व परा पश्यंती मध्यमा वैखरी या चार वाणींचे मूळ असलेल्या देवी शारदेला मी नमस्कार करतो आणि अनंत स्वरूप असलेल्या ईश्वराचा मार्ग सांगतो. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. हे सज्जन मना, तू भक्ती मार्गाने जा, म्हणजे तुला ईश्वराची प्राप्ती आपोआप होईल. समाजामध्ये जी निंद्यकर्मे मानली जाते ती सर्व तू सोडून देऊन देव समाजाने जी चांगली कर्मे मानली आहेत ती तू मनापासून कर. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तो चितो मानवी धन्य तो धन्य होतो. पहाटेच्या वेळी भगवंताचे चिंतन करावे आणि नंतर वाणीने रामाचे नाव घ्यावे. सदाचरण हे श्रेष्ठ असते, ते कधीही सोडू नये. जो सदाचाराने वागतो तो मनुष्य या जगात धन्य होतो. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे. मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. हे मना, दुष्ट वासना बाळगू नकोस, कधीही पाप बुद्धी ठेवू नकोस. आपला धर्म आणि नीती कधीही सोडू नकोस. नेहमी अंतरात सारासार विचार करीत जा. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा. मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. हे मना, पापाची वासना बाळगू नकोस. नेहमी अंतिम सत्य असलेल्या ईश्वराच्या प्राप्तीची इच्छा कर. विषयांमध्ये सुख असते अशी चुकीची कल्पना करून घेऊ नकोस. विषय विकारात बुडाल्यास जगात छिथू होते.
नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मदा सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. हे मना, क्रोध हा शेवटी दुःख देणारा आहे, म्हणून त्यापासून दूर राहा. कामवासना ही अनेक प्रकारचे दोष उत्पन्न करणारी आहे, म्हणून तिच्या अधीन होऊ नकोस. तसेच कुणाचा मत्सर करू नकोस आणि कधी ढोंग करू नकोस. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच सोसीत जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे निभवावे. हे मना, नेहमी मोठे धैर्य धारण करावे. कोणी अपशब्द बोलले तर ते शांतपणे सोसावेत. स्वतः नेहमी नम्रपणे बोलावे आणि आपल्या बोलण्याने सर्वांना समाधान द्यावे. देह त्यागिता कीर्ती मार्गे उरावे, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. हे मना, जीवनामध्ये अशी कामे करावीत की मृत्यूनंतरही मागे कीर्ती उरावी. लोकांच्यासाठी स्वतःचा देह चंदनाप्रमाणे झिजवावा आणि सज्जन लोकांना समाधान द्यावे. नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी नरे पाप साचे, घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मना सारिखे दुःख मोठे. हे मना, दुसऱ्याच्या धनाची अभिलाषा बाळगू नये. अत्यंत स्वार्थ बुद्धी नको, त्यामुळे पापाचा संचय होऊ लागतो, ज्यामुळे पापाचे फळ भोगावे लागते. ते दुष्कर्म होय. पाप करून सुद्धा मनासारखे झाले नाही तर पदरी दुःखच येते. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, दुःखाची सोय सांडी जीवी करावी, देह दुःख ते सुख मानित जावे, विवेके सदा स्वस्वरूपी भरावे. हे मना, नेहमी भगवंताचे प्रेम बाळगावे. दुःखाची जाणीव ठेवू नये. देहाला जे कष्ट होतात त्यात सुखच मानावे. नेहमी विवेक बाळगून आत्मस्वरूपामध्ये मग्न राहावे.